सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मित्रांनो, अलीकडं पुन्हा पुन्हा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर यावं यातसुद्धा फारसा रस राहिलेला नाही, कारण हे युती सरकार जे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली चालू असलेलं हे रोज फार विनोदी प्रकार करते, परस्पर विसंगत प्रकार करते, काही होते. आता त्या बदलापूरला दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाले आणि ते त्यांनी त्यांच्या पालकांना सांगितले. आईवडिलांनी पोलीस चौकी गाठली, पण पोलीस तक्रार घ्यायलाच तयार नाहीत. आणि नंतर पोलीस त्या संस्थेमध्ये गेले. नामवंत शिक्षण संस्था आहे आणि जास्त म्हणजे सर्व अगदी ज्याला सोवळे म्हणतात असे ब्राह्मणांची RSSची ती व्यवस्थापन आहे. त्याच्यात बहुतेक RSSने मधल्या काळात या 10 वर्षात अनेक संस्था ताब्यात घेतल्या, ही संस्था त्यांच्याच ताब्यात आहे. तर त्यांनी स्वतःचा बचाव व्हावा म्हणून स्वतः पोलीस तक्रार केली नाही आणि CCTV footage नष्ट करून टाकले. आणि तो जो अक्षय शिंदे नावाच्या मुलावर आरोप होता तो तरुण त्यांच्याकडे कामालाच नाही अशी भूमिका घेतली. आणि मग हे आईवडिलांनी सोशल मीडियावरती आपलं गाऱ्हाणं मांडून आम जनतेला आवाहन केलं आणि हजारोच्या संख्येने लोक आले आणि त्यांनी बदलापूर स्टेशनामध्ये रेल्वे अडवून धरली. त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, त्यांच्यावर केसेस झाल्या. म्हणजे जसं काही सरकार ज्या ठिकाणी पॅरलाइज्ड असतं, सरकार ज्यावेळेला कुठल्या गोष्टीला संवेदनशील प्रतिसाद देत नाही तिथे जनता उतरली. जनता हा सरकारचा वडील आहे, बाप आहे, तर त्याने गुन्हा केला म्हणजे सरकारला पूर्ण लायसन्स आहे, काही वागायचं कसं करायचं असं समज आहे. लोकशाही म्हणजे एकदा निवडून आलं की तुम्हाला 5 वर्ष काही करायचं लायसन्स आहे असा समज आहे. तर जनता उतरली, त्यांनी जाब विचारला, आंदोलन पूर्ण अहिंसक होतं, पण तिथे पोलीस अत्याचार झाले. आणि इकडच्या बाबतीत पोलिसांची वर्तन म्हणजे तक्रार घ्यायची नाही वगैरे असं पक्षपाती वर्तन होतं. शेवटी खूप दबाव आल्यामुळे प्रसारमाध्यमातून हे चित्र दिसायला लागली बदलापूरची, म्हणून अटक करण्यात आली अक्षय शिंदेला. पण त्या अक्षय शिंदेच्या तोंडून जे काय येणार ते सरकारला आणि बड्या बड्या मंडळींना आणि त्या शिक्षण संस्थेला धक्कादायक होतं.
तसं त्याचे वडील म्हणतात आणि ते वडील हायकोर्टात गेलेले आहेत रिट पिटिशन करता. तर याने काय केलं, अक्षय शिंदेला मारूनच टाकलं. त्याच्या तोंडावर बुरखा घातलेला असतो तो काळा, आपण पाहतो टीव्हीवरती, हातात बेड्या आहेत आणि त्यांनी म्हणे, म्हणजे कथा कशी रचण्यात येते, पोलिसांचं पिस्तूल घेतलं, पिस्तूल ते लॉक असतं, असं सहज उघडत नाही, पण त्याला बुरखा असताना पोलिसांचं हे घेताना शांतपणे काढून घेताना पोलिसांना काही कळलं नाही, पण त्याला मात्र तोंडावर बुरखा घालता असताना काढता आलं. म्हणजे याच्यावर विश्वास ठेवा असंही सरकारची अपेक्षा आहे. म्हणजे तुम्ही काही खोटे उद्योग करायचे आणि त्याच्यावर आम जनतेने विश्वास ठेवायचा. आणि त्यांनी गोळ्या झाडल्यामुळे यांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्याला जागच्या जागी मारून टाकलं गोळीबारात. आता हे मारून टाकल्यानंतर आता त्याची परत चर्चा झाली, म्हणजे हे परवडलं का हे प्रकरण ह्या सरकारला त्याच्या अंगलटच आलं हे प्रकरण, हे परवडत नाही. अक्षय शिंदेला मारून होत नाही, उलट त्याचा काय आत्मा असेल, त्याचं काय भूत असेल, आमचा विश्वास नाही, पण लोकांचा हे सरकार युती सरकारच्या मानगुटीलाच बसणार आहे. कारण आता कोर्टात गेली केस आणि कोर्टालाही शंका, कोर्ट असं म्हणतं की लॉक झालेलं कसं निघालं, असं पोलिसांच्या हातातलं घेऊ शकतात का मारेकरी, आणि तो पळून जातोय आणि मागून त्याला गोळ्या घातल्या असं नाही, त्याच्या समोरून गोळ्या घातल्या, त्याच्या डोक्यात गोळ्या घातल्या. तर हे सगळं कायद्याचं विनोद करून टाकणं, कायद्याचं राज्यच नाही हे राज्य महायुती सरकारचं, हे फक्त काय देयाचं राज्य, कायद्याचं राज्य हे राहिलेलंच नाही. आणि हे लवकरात लवकर काढून टाकण्याची या सरकारला सजा दिली पाहिजे, तेवढंच जनतेच्या हाती आहे. जनता काय करणार बिचारी, एकदा निवडून दिलेले प्रतिनिधी जर असं मानायला लागले की आपल्याला फ्री लायसन्स आहे, कुठल्याही पक्षातून पळून जाता येतं, कुठल्याही पक्षात प्रवेश करता येतो, पैसे घेऊन आपल्याला जाता येतं, किंवा आपल्या भ्रष्टाचारावर ईडी वगैरे झाले तर तुरुंग टाळण्याकरता आपल्याला पक्षबदल करता येतो, तर लोकांच्या मतदानाला शून्य करून टाकणं, निरर्थक करून टाकणं, असा जर उद्योग हे करत असेल तर यांना पुढच्या निवडणुकीमध्ये पाणीच पाजलं पाहिजे जनतेने. कारण जनता बाप आहे आणि प्रतिनिधी त्याचं अपत्य आहे. ही लोकशाही आहे, प्रतिनिधीशाही नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या वेळेला हे प्रतिनिधी बिघडतात तेव्हा जनता रस्त्यावर येते आणि जाब विचारते. ही योगच आहे, जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे. आणि ही जिवंत लोकशाही नाही म्हणून भाजपला एकाच वेळी सगळ्या निवडणुका घेऊन ह्या देशात हुकुमशाही आणायची, ते सुद्धा घटनाबाह्य आहे. पण तुम्हाला आता हरियाणा, काश्मीर, महाराष्ट्र आणि झारखंडच्या 4 निवडणुका घ्यायच्यात, कारण त्यांच्या असेंब्लीच्या मुदती संपतायत. पण त्या तुम्हाला एकत्र घेता येत नाही. तुम्ही हरियाणा घेतायत आणि महाराष्ट्राची पुढं पुढं करतायत, कारण तुम्हाला वाटप करायचं आहे. पब्लिकच्याच फंडामधून, लोकांच्या करामधून तुम्हाला लाडकी बहीण योजना काढायची आहे, आणखीन काय काय द्यायचं आहे, आणखीन कोणाला स्वतःचे नात्याचे, गोत्याचे, हिवाई जावई यांना भूखंड वाटायचे आहेत सरकारी. हे सगळे उद्योग करण्यासाठी आचारसंहिता लागल्या तर त्याला रोख बसतो, ब्रेक लागतो, म्हणून मग पुढे पुढे चाललं इलेक्शन. मोदींची आज सभा होती पुण्यामध्ये, ती आज सकाळी कॅन्सल झाल्याचं कळलं. कालपर्यंत ते येणार होते आणि मेट्रोचं उद्घाटन म्हणजे लोकांना ऐन वेळेला सगळं करून, आणि म्हणून तोपर्यंत इलेक्शन नाही, म्हणजे इलेक्शन कमिशन हे त्रयस्थ राहिलं नाही, हे सरकारची सोय बघणार राहिले. यांना जे जे उद्योग करायचे ते करून पूर्ण झाल्यानंतर मग महाराष्ट्राच्या निवडणुका येणार. तर मोदी आता घाईघाईमध्ये अंडरग्राऊंड मेट्रोचं उद्घाटन करणार होते, पण आज ते आले नाहीत. आता का आले नाही ते चर्चा सुरू झाली. त्याची कारणं अनेक आहेत, आपल्याला माहीत नाही खरं कारण काय. त्यांचं कारण दिलेलं आहे की पुण्यात पाऊस आहे म्हणून नाही आले. आता अनेक वेळेला पाऊस असतो तरी मोदींच्या सभा झालेल्या आहेत. मग इथं काय काय असेल, एक तर ते सांगतात ते घाईघाईनं जे मेट्रोचं उद्घाटन करून शिरे लाटायचं आहे भाजपला, ते त्यांना शक्य होत नाही, कारण मेट्रो झाली नसेल काम पूर्ण. आणि शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या गडावर जो पडला आणि जी यांची फजिती झाली की घाईघाईत केलेलं उद्घाटन, घाईघाईत केलेला पुतळा, घाईघाईत दिलेले टेंडर, याचं काय होतं, तसं काही इथं होईल असा धोका असेल म्हणून मग त्यांनी ऐन वेळेला त्यांचा दौरा रद्द केला. दुसरं म्हणजे मोदींच्या सभेमुळे मतदान वाढतं असं जे गेले 10 वर्षे चित्र होतं तेच संपलं आहे. हरियाणात त्यांच्या 2 सभा झाल्या, दोन्हीकडे 5,000च्या वर आकडा गेला नाही. आणि हरियाणाच्या सभा तर देशात प्रसिद्ध असतात. ज्या वेळेला अशी पंतप्रधानांची रॅली लागायची 14 साली वगैरे, 1.5-1.5 लाखाच्या, 2-2 लाखाच्या सभा, आणि खेड्यापाड्यातून लोक ट्रॅक्टर घेऊन निघाले. हरियाणा पंजाबमध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर आहे आणि ते निघतात आणि ट्रॉलीमध्ये 20-25 लोक बसून घेऊन येतात. तर कुठेही तुम्ही या परिसरामध्ये कॅमेरा नेला तर लोकांची हालचाल दिसते आणि ट्रॅक्टर दिसतात. इथे म्हणजे तिथे पार्किंग सगळं ट्रॅक्टरचं असतं. आता यांच्या सभेला ट्रॅक्टरच नसतो, म्हणजे सरकारी लोक येतात आणि सभाच होत नाही. ही या तिसरी वेळ जी मोदींची सत्तेची पंतप्रधानाची, त्यावेळचं हे चित्र आहे. 4 जून नंतर हे चित्र बदललं आहे आणि म्हणून हरियाणामध्ये कॅन्डिडेट विनंती करतात त्यांच्या पक्षश्रेष्ठींना, कृपया कृपया नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची सभा आमच्या भागात घेऊ नका. जी काय थोडीफार मतं मिळायची ती पण मिळणार नाहीत. गावागावामध्ये लोक भाजपच्या लोकांना येऊ देत नाहीत. इतके यांनी किसानांना चिडवलेलं आहे. आणि जे 10 वर्ष मुख्यमंत्री होते खट्टर, आणि शेवटच्या वेळेला ते सैनी झाले, या दोघांची तर रॅली घेण्याची हिंमतच नाही. खट्टरची एकही रॅली नाही. खट्टर जातात वाढदिवसाला, कोणाच्या कोणाच्या लग्नाला, आणि तिथेच भाषण करतात. भाजप 200, 300, 150 असे लोक असतात. तर हे जो नवरदेव होता, जो पक्षश्रेष्ठी होता, त्याच्या नावावर मतं जी होती मतदान, ते हे आहे. म्हणून एकूण तिथल्या 90 सीटमध्ये 20च्या वर मिळणार नाहीत. आणि मोदी पाहिजेतच, त्याशिवाय आम्हाला मतदान मिळणार नाही, अशी जी अवस्था होती 4 जूनपूर्वी, ती आता अशी झालेली आहे की मोदी नकोत, आमचे मतदान वजा होतील, कमी होईल. ते काही बोलतात, इरिलेव्हंट बोलतात, संदर्भहीन बोलतात, काही बोलतात मनाला येईल ते. म्हणून ते नकोच अशी भावना आहे. त्यातून मोदींची सभा रद्द झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता नक्की काय झालं हे त्यांचं त्यांना माहिती आहे, पण एकंदरीत सध्या ते गडबडून गेलेत. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार परत येत नाही याची खात्री त्यांना पण झालेली आहे. अमित शहा कालच म्हणाले की विरोधी पक्षाचे लोक फोडा, त्यांना आपल्या पक्षाशी जोडा आणि 10% मतदान वाढवा, म्हणजे आपल्याला परत राज्य करता येईल. म्हणजे 10% मतदान वाढवायचं. आता हे वाढवण्याची परिस्थिती आहे का भाजपची? भाजपच्या मतदानात रोज घट होते. म्हणजे एक वेळ महायुतीतले इतर घटकांना काही मतं मिळतील, पण भाजपला मिळणं फार कठीण आहे. म्हणून भाजप किती सीटवर येणार आहे? आणि म्हणून तर भाजपमधून रीग लागलेली, कोणी शरद पवारांकडे जात आहेत, कोणी उद्धव ठाकरेंकडे जात आहेत, कोणी काँग्रेसमध्ये जात आहेत, कारण त्यांचं इलेक्टिव्ह मेरिट पक्ष म्हणून संपलेलं आहे. त्याचा वापर करायचा असतो म्हणून लोक तिकडे गेलेले असतात. आणि युतीचे 3 तोंड आहेत, तर आपण दत्ताची मूर्ती 3 तोंडाची आपल्या सगळ्यांच्या डोक्यात बसलेली असते. ही 3 तोंडं असली तरी मेंदू एकच असतो दत्ताचा. दत्त 3 नसतात वेगवेगळे. इथं 3 वेगवेगळे मेंदू आहेत, त्या तिघांची तोंडं एकमेकांच्या विरुद्ध आहेत आणि रोज त्यांचं ओढाताण आपल्याला कळते आणि यांना आपण परत मतं द्यायची असं ते मागतात आणि लाडकी बहीण म्हणून आपल्याला लाच देतात. त्या लाचीपोटी आपण लाचार व्हायचं का, असाही मुद्दा भाजपने निर्माण केलेला आहे. परंतु आता भाजपची काही महाराष्ट्रामध्ये खैर नाही. छत्रपतींचा पुतळ्याच्या वेळेला जे नाटक केलं, आता जे वेगवेगळी नाटकं चालू आहेत, हे बदलापूरचं प्रकरण झालं, या सगळ्यामध्ये महिलांची सुरक्षितता नाही आणि 1500 रुपये महिना मिळतोय, जातोय लोकांच्याच पैशातून आणि नंतर जबरदस्त महागाई करणार आहे, कारण हे कर्ज करून देणार आहेत. तर हे सगळं पाहता जे चाललं आहे महायुतीचं ते काही बरोबर नाही. आत्ताच बातमी आली आहे की शिवसेनेचे राऊत, संजय राऊत प्रवक्ते यांना अटक झाली आणि अटक होऊन 15 दिवसाची सजा झाली. ते सुटतील म्हणा किंवा वरच्या कोर्टात अपील करतील काय ते माहीत नाही, तो त्यांचा आणि किरीट सोमय्यांचा वैयक्तिक विषय आहे. परंतु इलेक्शनच्या तोंडावर लोकांना अटका करणे आणि न्यायालय ताब्यात घेणे हा फॅसिझमचा भाग असतो, तो मात्र चालू हे लक्षात येतं. कारण नेमकं इलेक्शनच्या तोंडावरती मुख्यमंत्र्यांना अटक होते, विरोधी पक्षाच्या लोकांना अटक, भाजपचा एकही माणूस अटक केला जात नाही, कितीही भ्रष्ट असला. त्या पूर्वी मनुस्मृतीत वगैरे असं त्या पोथ्यात लिहिलं, ब्राह्मण झाला किती भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. तर भाजपचा झाला किती भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ आणि विशेषतः मोदी जाऊन अमेरिकेत तो श्रेष्ठ, असा संदेश ते आपल्या गळी मारायचा प्रयत्न करताय आणि आपण हा धुडकावून लावला पाहिजे.